मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ. जयश्री नामदेव वाघ आपली रचना सादर करीत आहे. रचनेचे शीर्षक आहे रोजगार लढा. आयुष्यामध्ये सर्वांनाच प्रश्न पडतो रोजगाराचा. तारेवरची कसरत करुनी खेळ चाले जगण्याचा. आधुनिकीकरणाने यंत्र आले, झाली नको ती अवस्था. बुडाले सारे उद्योगधंदे, अन होई दयनीय अवस्था. जाहिराती नोकरीच्या ढीग भरून येती, शेकडो मुलाखती घेऊन जागा दोनच भरती. शासकीय भरती बंद करुनी रोजगार मेळावे भरती, कंत्राटी भरती खाजगीकरणाने जनतेला नुसतेच खेळवती. डिग्रीवाले वणवण फिरती, तरी मिळेना नोकरी. झाडू मारण्याचीही होई तयारी, जगणे शिकवी ही भाकरी. वडिलोपार्जित उद्योगपती जे, बसूनी खाती सात पिढ्यात. आहानलाईन कारभार चाले, घरगुती उद्योग तोट्यात. पैशासाठी जगणे मरणे, छळी ही भुकेची आग. वाढले डाका दरोडे चोऱ्या माऱ्या, तरीही शासना येईना जाग. यातना कामगारांच्या ज्याच्या त्यांनाच ठाव्या, देऊनी रोजगार त्यांना वेदना समजून घ्याव्या. घेऊनी मदत उत्कर्षासाठी माहितीकेंद्रे स्वयंरोजगार प्रशिक्षणांची, जोडधंद्याची कास धरुनी सुकर वाट झाली जीवनाची. रोजगार लढा लढूनी न उरे कसलीही खंत, रोजगार लढा लढूनी न उरे कसलीही खंत. आव्हाने पेलूनी सारी येईल झोप निवांत, आव्हाने पेलूनी सारी येईल झोप निवांत. धन्यवाद.